सर्वांना नमस्कार जय भीम कालपासून पूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुकांचं भाकीत करणारं निवडणुकांचं भविष्य सांगणाऱ्या पोपटांचा प्रचंड सुळसुळाट आपल्याला मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये पाहायला मिळत आहे ज्याला एक्झिट पोल म्हटलं जातं या एक्झिट पोलवर आपण किती विश्वास ठेवावा कारण निवडणुकांचे आकडे सांगण्याची स्पर्धा आहे पण हे आकडे कोणत्या सायंटिफिक वैज्ञानिक पद्धतीनं आम्ही उपलब्ध केले आहेत त्याची अचूकता काय त्याचा डेटा काय त्याचा सायन्स काय प्रामाणिकपणा काय याच्यावर मात्र कुठलाही एक्झिट पोलची एजन्सी आणि एजंट आणि मीडियातला दलाल बोलत असताना आपल्याला पाहायला मिळत नाही मी या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की हास्यास्पद एक्झिट पोलचे आकडे आपण या कालच्या माध्यमातून पाहत आहोत म्हणजे बिहारमध्ये लोकजनशक्ती पक्ष हा फक्त पाच जागा लढवत आहे मुळं पाचच जागा लढवत आहे आणि एक्झिट पोलवाले सांगत आहेत ते सहा जागा जिंकतील हा या एक्झिट पोलची पोल, पोल खोलणारा आणि यांच्यामधला धादांत खोटेपणा सिद्ध करणारा एक पुरावा आहे त्यासोबत हिमाचल प्रदेशमध्ये मुळात जागाच हिमाचल प्रदेशमध्ये लोकसभेच्या चार जागा आहेत आणि इंडिया आघाडी भारतीय जनता पार्टी सहा जागा जिंकेल असा एक्झिट पोल सांगतोय हरियाणामध्ये जागा लोकसभेच्या दहा आहेत आणि एनडीए एन डी ए आणि हा सोळा जागा जिंकेल अशा प्रकारचा एक्झिट पोल सांगताय याच्यामध्ये अत्यंत जनतेला भ्रमित करणारं जनतेला मूर्ख बनवून त्यांच्यावर राज्य करणारा हा सायकोलॉजिकल गेम भाजपाच्या एक्झिट पोलच्या माध्यमातून सुरू झालेला आहे ज्याचा आपण सगळ्यांनी या निमित्तानं निषेध केला पाहिजे दोन हजार एकवीसमध्ये एक्झिट पोलने पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीचं सरकार पडणार आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार येणार म्हणजे इतक्यापर्यंत की इंडिया टी व्ही सारख्या मोदीच्या अत्यंत चापलूस आणि चमचा असणाऱ्या इंडिया टी व्ही चॅनलनं भारतीय जनता पार्टीला पश्चिम बंगालमध्ये एकशे ब्याण्णव जागा मिळेल असं एक्झिट पोलचं त्यांनी भाकीत केलं होतं एकशे ब्याण्णव जागा त्यासोबत आज तक असेल ए बी पी असेल रिपब्लिक भारत असेल यांनी दीडशेपेक्षा जास्त भारतीय जनता पार्टीला पश्चिम बंगालमध्ये जागा मिळतील असं दोन हजार एकवीसमध्ये एक्झिट पोलचे सगळे आकडे तोंडघशी पडले आणि भाजपाला प्रत्यक्षामध्ये फक्त शहात्तर लोकसभेच्या जागा मिळाल्या पूर्ण एक्झिट पोलची यंत्रणा तोंडघशी पडली तरी यांना लाजा नाही आहेत त्यामुळे एक्झिट पोल हे एक्झॅक्ट असतात असं नाही आहे दोन हजार पंधरामध्ये बिहारच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सगळे न्यूज ट्वेंटी फोर चाणक्यनं भारतीय जनता पार्टीला एकशे पंचावन्न जागा येतील असं सा सांगितलं त्याच्यासोबत इंडिया टुडेनं भारतीय जनता पार्टीच्या एकशे सत्तावीस जागा येतील सांगितल्या पण प्रत्यक्षामध्ये भाजपाच्या जागा आल्या फक्त छप्पन फक्त छप्पन तीन पट यांनी वाढून जागा सांगितल्या इतके धादांत खोटं बोलणारे आणि अत्यंत जनतेची दिशाभूल करणारे एक्झिट पोल आहेत ज्याचा आपण सगळ्यांनी जाहीर निषेध केला पाहिजे आणि हे जे काही चालू आहे हे एक माइंड गेम चालू आहे या तुमच्या एक्झिट पोलच्या सिस्टीममध्ये वंचित आणि बहुजन समाजाचं प्रतिबिंब आहे का कुठले आदिवासी तांड्या वाड्यावर तुम्ही लोक जाता का इथले भ भटके असतील आदिवासी असतील मागासवर्गीय असतील जे गावामध्ये वस्त्यांमध्ये जंगली भागामध्ये जंगलांमध्ये रहिवासी असणारे इथले करोडो मतदार आहेत त्यांच्यापर्यंत तुमचा एक्झिट पोलचा कोणताही एजंट कधी जात नाही आमचं काय म्हणणं आहे ते विचारलं जात नाही म्हणून या एक्झिट पोलच्या कोणत्याही भ्रमजाळामध्ये कृपा करून आपण विश्वास ठेव ू नका मला पूर्ण खात्री आहे अकोला हिंगोली नांदेड पुणे शिर्डी हतकनंगले त्यासोबत दक्षिण मध्य मुंबई असे अनेक मतदारसंघ आहेत की जिथं आपली वंचित बहुजन आघाडीसुद्धा एक निर्णायक ताकद बनून पुढे येणार आहे मला पूर्ण विश्वास आहे की आपल्या वंचितांचं बहुजनांचंही राजकारण या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना मजबूत करण्याची एक या निमित्तानं आपण सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे भविष्यामध्ये आपल्या वंचित बहुजनांचं राज्य निर्माण झालं पाहिजे यासाठी आपण पोलिंग सिस्टीम पोलिंग बूथ सिस्टीम निवडणूक यंत्रणा या जास्तीत जास्त मजबूत केल्या पाहिजे एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि एक शेवटचा फार महत्त्वाचा आणि गंभीर विषय सांगून थांबतो कारण ही जी ए, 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 एक एक्झिट पोल सिस्टीम आहे ही एकोणीसशे छत्तीसला अमेरिकेमध्ये जगातलं पहिलं एक्झिट पोलिंग झालेलं आहे हे अमेरिकेतून आलेली एक्झिट पोलिंगची व्यवस्था आहे मला वाटतं जर एक्झिट पोल अमेरिकेतून आपण घेऊ शकतो तर त्याच अमेरिकेमध्ये जॉर्ज वॉशिंग्टन हे असे त्यांचे राष्ट्राध्यक्ष राहिलेले आहेत की ज्यांनी लगातार दोन राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुका जिंकल्या आणि तिसरी निवडणूक जनतेनं त्यांना आग्रह केला असतानासुद्धा त्यांनी निवडणूक लढायला नकार दिला त्यांनी स्पष्ट सांगितलं की वारंवार मीच या देशाचा राष्ट्राध्यक्ष बनणं ही लोकशाहीची हत्या असेल इथं हुकुमशाही येईल म्हणून तिसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष बनायला नकार दिलेल्या जॉर्ज वॉशिंग्टनचा काहीतरी आदर्श या मोदी सारख्या माणसानं घ्यायला पाहिजे वारंवार मीच आणि मीच सगळं करेल आता तर त्यांनी सांगितलं की मला देवानं दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत काम करा असा आदेश दिलेला आहे पहिले स्वतःला चौकीदार म्हणणारा माणूस आता थेट स्वतःला देव मानाय लागलेला आहे तर हे आपल्या सगळ्यांना फार गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे या निमित्तानं मी एवढीच विनंती करेल की एक्झिट पोल हे एक्झॅक्ट येतीलच याची कोणती खात्री नाही आहे पण तरीसुद्धा चार तारखेला आपण निकालांची वाट पाहूया धन्यवाद जय भीम जय शिवराय खुदा हाफिज